उद्योगपती sushil kedia यांनी राज ठाकरेंना डिवचलंय. राज ठाकरेंना टॅग करत त्यांनी एक ट्विट केलंय. 30 वर्ष मुंबईत राहून मराठी कळत नाही. sushil kedia यांनी राज ठाकरेंना आता डिवचल्याचं पाहायला मिळतंय. उद्योगपती sushil kedia यांनी एक ट्विट केलंय आणि त्यांनी राज ठाकरेंना यातून डिवचलंय. राज ठाकरेंना त्यांनी टॅग करत हे ट्विट केलंय. 30 वर्ष मुंबईत राहून मराठी कळत नाही असं त्यांनी म्हटलंय. sushil kedia यांनी आता राज ठाकरेंना डिवचल्याचं पाहायला मिळतंय. सध्या राज्यभरात मराठी आणि हिंदी भाषेवरून वाद सुरू असताना आता उद्योगपती sushil kedia यांनी राज ठाकरेंना डिवचल्याचं पाहायला मिळतंय. त्यांनी raj thackeray यांना टॅग करत एक ट्विट केलंय. 30 वर्ष मुंबईत राहून मराठी कळत नाही असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आता सुशील केडियांच्या या ट्विटला मनसे नेमकं काय उत्तर देते हे पाहणं महत्वाचं आहे. यावरून मनसे कार्यकर्ते आक्रमक होतात का, ते पुढचं नेमकं काय पाऊल उचलतात हे पाहणं सुद्धा महत्वाचं आहे. उद्योगपती sushil kedia यांनी राज ठाकरेंना डिवचल्याचं पाहायला मिळतंय. त्यांनी एक ट्विट केलंय आणि त्यामध्ये त्यांनी म्हटलंय 30 वर्ष मुंबईत राहून मराठी कळत नाही असं त्यांनी म्हटलंय. एक प्रकारे केडिया यांनी राज ठाकरेंना डिवचल्याचं पाहायला मिळतंय. यावर आता मनसेचे कार्यकर्ते काही आक्रमक भूमिका घेतात का हे पाहणं आता अतिशय महत्वाचं आहे. सविस्तर अपडेट्स घेऊयात आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांच्याकडून. मनश्री, sushil kedia यांनी ट्विट केलंय आणि त्यांनी म्हटले 30 वर्ष मुंबईत राहून मराठी कळत नाही. राज ठाकरेंना एक प्रकारे हा डिवचण्याचा प्रयत्न असल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच उद्या विजयी मेळावा आहे आणि या पार्श्वभूमीवर आता वेगवेगळ्या राजकीय प्रतिक्रिया तर उमटतातच आहेत, मात्र ज्या पद्धतीने मनसेनं आक्रमक भूमिका घेतलेली आहे त्यानंतर आता अनेक ठिकाणी म्हणजे विशेषतः जिथे हिंदी भाषिक बहुल भाग आहेत त्या ठिकाणी मराठी बोलली जावी, मराठीतून व्यवहार व्हावेत अशी आग्रही भूमिका मनसैनिकांनी घेतलेली आहे. मात्र या भूमिकेला ज्यांनी ज्यांनी विरोध केलेला आहे त्यांना मनसैनिकांनी आपल्या स्टाईलने उत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे. मनसेची शैली ही खळखट्याकची आहे आणि पुन्हा एकदा ती शैली अवलंबताना मनसैनिक दिसत आहेत. आणि आता sushil kedia यांच्या या ट्विट नंतर मनसैनिकांकडनं नेमकी कशी आक्रमक प्रतिक्रिया उमटते हे बघणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आज सकाळी संदीप देशपांडेंनी सुद्धा सांगितलेलं आहे की जर अशा प्रकारे उद्धटपणे जर कोणी आम्ही मराठी बोलणार नाही असं म्हटलं तर त्यांना आमच्याच भाषेत उत्तर दिलं जाईल. त्याच्यामुळे पुन्हा एकदा मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आपल्याला मराठी विरुद्ध हिंदी हा विवाद पेटताना बघायला मिळतो आहे. राज ठाकरेंच्या राजकारणाची सुरुवात हीच मुळात या उत्तर भारतीयांच्या विरोधी असणाऱ्या भूमिकेनं आणि मराठीच्या आग्रहानं झालेली होती आणि पुन्हा एकदा raj thackeray हे एका नव्या जोमाने जेव्हा राजकीय दृष्ट्या ऍक्टिव्ह होताना आपल्याला बघायला मिळत आहेत तेव्हा पुन्हा एकदा राज ठाकरेंच्या मनसेची तीच खळखट्याची जुनी शैली आपल्याला मुंबईत बघायला मिळते.
मनश्री, आपण प्रेक्षकांना थोडंसं विस्तारानं सांगूयात. उद्योगपती सुशील केडियांबद्दलची अधिकची माहिती आपण सांगूयात. मनश्री, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत?
तर महत्वाची बातमी सध्या आपण पाहतोय, उद्योगपती sushil kedia यांनी राज ठाकरेंना डिवचलंय. राज ठाकरेंना टॅग करत त्यांनी एक ट्वीट केलंय, 30 वर्ष मुंबईत राहून मराठी कळत नाही, मी मराठी शिकणार नाही असं sushil kedia यांनी म्हटलंय. त्यामुळे आता मनसे नेमकी पुढची भूमिका काय घेणार हे पाहणं अतिशय महत्वाचं आहे. sushil kedia यांनी एक प्रकारे राज ठाकरेंना डिवचण्याचा प्रयत्न केल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर हिंदी सक्तीवरून मनसेनं आक्रमक भूमिका घेतली होती आणि मुंबईमध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीनं परप्रांतीय आहेत त्या ठिकाणी मराठीचा वापर केला जात नाही, मात्र आता मराठीतूनच व्यवहार करा आणि मराठीच बोलली पाहिजे अशी एक आक्रमक भूमिका मनसेनं घेतलेली आहे. मीरा भाईंदरमध्ये सुद्धा एका व्यापाऱ्याला मारहाण करण्यात आली होती आणि त्यानंतर सध्या एक प्रकारे परप्रांतीय हिंदी भाषिक सुद्धा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामध्येच आता उद्योगपती sushil kedia यांनी एक ट्वीट केलंय, त्यामधून त्यांनी राज ठाकरेंना डिवचल्याचं पाहायला मिळतंय. 30 वर्ष मुंबईत राहून मराठी कळत नाही, मी मराठी शिकणार नाही असं sushil kedia यांनी म्हटलंय. आता sushil kedia यांच्या या ट्वीट नंतर मनसे नेमकी काय भूमिका घेणार, मनसे पुन्हा आक्रमक पवित्रा घेणार का, हे सगळंच पाहणं अतिशय महत्वाचं आहे. उद्योगपती sushil kedia यांचं ट्वीट आता समोर आलेलं आहे. त्यांनी यामध्ये raj thackeray यांना टॅग सुद्धा केलेला आहे आणि 30 वर्ष मी मुंबईत राहतोय, मराठी कळत नाही आणि मी मराठी शिकणार नाही असं उद्दामपणे हे sushil kedia म्हणताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता पुढे मनसेची काय भूमिका असेल हे पाहणं अतिशय महत्वाचं आहे. मीरा भाईंदरमध्ये एका व्यापाऱ्याला मारहाण करण्यात आली होती, मनसेच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली होती. मराठीमध्ये मी बोलणार नाही असं त्या व्यापाऱ्याचं म्हणणं होतं आणि त्यामुळे मनसेनं आक्रमक पवित्रा घेतला होता. महाराष्ट्रात राहताय तर मराठीतूनच व्यवहार केले पाहिजेत आणि मराठी बोललीच पाहिजे असं मनसेनं म्हटलं होतं. मनसेनं आक्रमक पवित्रा घेतला होता. त्या व्यापाऱ्याच्या मारहाणीनंतर आता महाराष्ट्रातले मुंबईतले जे परप्रांतीय आहेत, जे हिंदी भाषिक आहेत ते आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. उद्योगपती sushil kedia यांचं आता ट्वीट समोर आलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी raj thackeray यांनी टॅग केले. 30 वर्ष मुंबईत राहतोय, मराठी कळत नाही आणि मी मराठी शिकणार नाही असं ते उद्दामपणे म्हणत असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. sushil kedia यांच्या ट्वीटवर आता मनसे काय भूमिका घेते, मनसे कशा पद्धतीनं आक्रमक भूमिका घेते हे पाहणं आता महत्वाचं आहे. महाराष्ट्रात राहून एका उद्योगपतीने अशा पद्धतीने ट्वीट करणं हे खरं तर अजिबात न पचणार आहे, न पटणार आहे. उद्योगपती sushil kedia यांची मगरुरी पाहायला मिळते. उद्दामपणे त्यांनी हे वक्तव्य केल्याचं पाहायला मिळतंय. raj thackeray यांना टॅग करत त्यांनी ट्वीट केलंय, मी 30 वर्ष मुंबईत राहतोय, मला मराठी कळत नाही आणि मी मराठी शिकणार नाही अशा पद्धतीने त्यांनी भूमिका घेतलेली आहे. राज ठाकरेंना डिवचले, फक्त राज ठाकरेंनाच नाही खरं तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाला डिवचल्याचं पाहायला मिळतंय. एकतर तुम्ही महाराष्ट्रात राहून उद्योग करता आणि तुम्हाला मराठी शिकण्याची लाज वाटते का असा प्रश्न आता उपस्थित केला जातो. sushil kedia यांचं हे ट्वीट सध्या व्हायरल होतंय. यामध्ये त्यांनी राज ठाकरेंना टॅग केल्याचं सुद्धा पाहायला मिळते. त्यांची मगरुरी सध्या पाहायला मिळते. महाराष्ट्रात राहून तुम्ही उद्योग करता आणि मराठी का शिकत नाही, मराठी का बोलत नाही असा प्रश्न आता प्रत्येक मराठी माणूस विचारतो.
मी मराठी शिकणार नाही अशा पद्धतीनं उद्दाम वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. राज ठाकरेंना टॅग केलेलं आहे. त्यामुळे आता मनसे पुढची भूमिका काय घेईल हे पाहणं महत्वाचं आहे. आपण पुन्हा एकदा जाऊयात आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांच्याकडे. मनश्री, sushil kedia महाराष्ट्रात राहून उद्योग करतात आणि मी मराठी शिकणार नाही असं मगरुरीपणे म्हणताय.
sushil kedia हे उद्योगपती आहेत आणि बऱ्यापैकी प्रसिद्ध असे उद्योगपती आहेत. राज ठाकरेंना त्यांनी जाणीवपूर्वक डिवचल्याचंच या ट्विटमधनं आपल्याला बघायला मिळत आहे. raj thackeray यांना त्यांनी टॅग देखील केलेला आहे. त्याच्यामुळे आता मनसेकडनं अतिशय आक्रमक प्रतिक्रिया उमटणार यात कोणतीही शंका नाहीये. 30 वर्ष मुंबईत राहून मराठी कळत नाही अशा आशयाचं म्हणत त्यांनी sushil kedia यांनी राज ठाकरेंना डिवचलेला आहे. मात्र आपण कालपासून बघतो आहोत, म्हणजे अगदी मीरा रोड मधला देखील प्रकार आपण बघितलेला असेल किंवा मुंबई नजीकच्या भागातले अनेक प्रकार आपण बघतो. ते राज ठाकरेंच्या कार्यकर्त्यांची, मनसैनिकांची जी एक पद्धत आहे समजावून सांगण्याची, असं ते म्हणतात की आम्ही समजावून सांगतो आहे, मात्र खळखट्याक हीच पद्धत पुन्हा एकदा मनसैनिक अवलंबतात आहे आणि पुन्हा एकदा त्याच मुद्द्यावरती अवलंबली जाते ज्या मुद्द्यावरती मनसे ही जन्माला आलेली आहे, मनसेचं राजकारण हे सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे आता महाराष्ट्राचं राजकारण एकीकडे कूस बदलत असताना पुन्हा एकदा मनसे आणि मनसैनिक हे आक्रमक होत आहेत आणि sushil kedia यांनी अशा प्रकारे मनसैनिकांनाही डिवचलेलं आहे. राज ठाकरेंना तर त्यांनी खुलं आव्हानच दिलेलं आहे.
नक्कीच मनश्री, या सुशील केडियांबद्दलची काही अधिकची माहिती आहे का?
sushil kedia हे उद्योगपती आहेत एवढं सध्याच्या घडीला कळतं आहे आणि sushil kedia हे आपण हिंदी भाषिक असल्याचं अर्थातच सांगतायत. त्याच्यामुळे मनसैनिकांची त्यांनी जे वितुष्ट घेतलेलं आहे हे ट्विट टॅग करून त्याचे पुढचे परिणाम काय होतील ते आपल्याला काही वेळातच कळेल.
केडियांचं हे ट्विट नेमकं काय आहे सविस्तरपणे सांगाल का?
केडिया म्हणतात की 30 वर्ष मुंबईत राहून मराठी कळत नाही अशा आशयांचं त्यांचं वक्तव्य आहे. sushil kedia यांनी मी मराठी शिकणार नाही, काय करायचंय ते बोला, अशा पद्धतीचं आव्हानच त्यांनी दिलेलं आहे राज ठाकरेंना. इतकंच नाही तर raj thackeray यांना त्यांनी टॅग देखील केलेले आहे. आर्थिक बाबींवर मार्गदर्शन सल्ले देतात sushil kedia आणि ते व्यावसायिक आहेत आणि त्यांनी सोशल मीडियावर जी पोस्ट केली ती सुद्धा आता व्हायरल व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे sushil kedia यांनी केलेली ही पोस्ट आता चर्चेचा विषय ठरतो.
नक्कीच मनश्री, आम्ही परत तुमच्याकडे येऊ. दरम्यान sushil kedia यांनी नेमकं काय ट्विट केले ते आपण आता अधिक सविस्तरपणे पाहूया. तर sushil kedia यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय, raj thackeray, मी 30 वर्ष मुंबईत राहून सुद्धा मला मराठी येत नाही आणि तुमच्या या कार्यकर्त्यांच्या वागणुकीमुळे मी आता प्रतिज्ञा करतो की मी आता मराठी शिकणार नाही.
काय करणार बोल, अशा पद्धतीनं सवाल सुद्धा त्यांनी विचारलेला आहे. केडियांचा मगरूरपणा यातून ठळकपणे सध्या पाहायला मिळतोय. उद्योगपती sushil kedia यांनी राज ठाकरेंना डिवचले. खरं तर प्रत्येक मराठी माणसाला डिवचले असं आपण म्हणू शकतो. त्यांनी राज ठाकरेंना ट्विट टॅग करत हे ट्विट केले. आपण पुन्हा एकदा त्यांचं हे ट्विट पाहूयात. raj thackeray, मी 30 वर्ष मुंबईत राहून सुद्धा मला मराठी येत नाही आणि तुमच्या या कार्यकर्त्यांच्या वागणुकीमुळे मी आता प्रतिज्ञा करतो की मी आता मराठी शिकणार नाही, काय करणार बोल, असा सवाल देखील त्यांनी विचारलेला आहे. मनसे नेते नयन कदम सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया घेऊयात. कदमजी, आपण पाहतोय की sushil kedia यांनी अतिशय मगरुरीपणे हे वक्तव्य केलेलं आहे, मी मराठी शिकणारच नाही असं ते म्हणतायत. तुमची भूमिका काय असेल?
कसं आहे, कालचा जो मीरा रोडचा पण जो प्रसंग झालेला आहे, हे व्यापारी पहिला उद्यम म्हणजे उद्धटपणे मगरुरीनी एखाद्या मराठी माणसाला उलट बोलतात, मग ती तक्रार मनसेकडे येते, कारण की सगळ्यांना माहिती आहे की मनसे ह्या गोष्टीवर आक्रमक आहे.
हम्म हम्म हम्म
तर मराठी माणूस एका आशेने मनसेकडे येतो की मला उलट बोलले, मला मारहाण झाली, त्याचं उत्तर मिळतं.
हम्म
मग आमच्या बोरली, मी बोरलीत राहतो, बोरलीमध्ये कच्छी जैन चांगल्यापणे मराठी बोलतात.
हम्म हम्म
व्यापारीला व्यापार करायचा आहे, त्यांना राजकारण करायचं नाही. कालचाही जो मोर्चा आहे तो पूर्णपणे नरेंद्र मेहतांनी कंट्रोल करून केलेला मोर्चा आहे. आता हे केडियाजी जे आहेत ते कोण आहेत मलाही माहित नाही, हा, पण ते त्यांचा व्यापार करतात, त्यांना कधी खाली उतरायची गरज लागत नसेल म्हणून ते मराठी बोलले नाहीयेत.
हम्म हम्म
पण ते भाजपच्या बोलण्यावरती पोपट म्हणून नाचतायत का ते? त्यांचा संबंध काय आज राजसाहेबांना बोलण्याचा?
हम्म
तुम्ही तुमच्या घरामध्ये काय बोलताय ह्याच्याशी आम्हाला काय फरक पडत नाही, पण रस्त्यावरती जर मराठी माणूस बोलत असेल तर त्याच्याशी तुम्ही कशाला उद्दामपणे बोलताय? त्याला बोला. आमचं म्हणणं हेच आहे की मला नाही येत मराठी, मी शिकतो, एवढं बोलत तरी विषय संपतो ना. जेव्हा तो उद्धटपणे बोलतो, जेव्हा तो उद्दामपणे बोलतो, तेव्हाच त्याला त्याचा प्रसाद मिळतो, मनसे स्टाईल मिळते.
हम्म.
आणि हे गरजेचं आहे हो. आज जी मीरा भाईंदरमध्ये एकजूट दाखवली गेली, राजस्थान मंडळ असेल किंवा मारवाडी असतील,
नाही कदमजी, हे अतिशय महत्वाचं आहे. महाराष्ट्रात राहतो तर मराठी आलीच पाहिजे, मराठीतून व्यवहार केलेच पाहिजेत.
हो हो.
त्यामुळे आता पुढे तुम्ही काय भूमिका घेतात याकडे आमचं लक्ष असेल. धन्यवाद कदमजी या प्रतिक्रियेसाठी. तर सध्या मनसे नेते योगेश चिले आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चिलेजी, आपण पाहतोय की sushil kedia यांनी अतिशय उद्धटपणे हे ट्विट केलेलं आहे आणि त्यांनी राज ठाकरेंना ट्विट केले, मी 30 वर्ष मुंबईत राहतोय, मात्र तुम्ही ज्या पद्धतीने बेफाम गैरवर्तन करताय ते पाहता मी मराठी आता शिकणारच नाही असं केडिया म्हणताय.
नाही, त्याला जे म्हणायचं ते म्हणू दे, फक्त त्याच्यानंतर आम्ही आक्रमक झालो तर सरकारने आम्हाला काही बोलू नये.
हम्म हम्म
कारण सरकारचं म्हणणं आहे की प्रेमाने समजावून सांगा, सगळे मराठी बोलतील आणि महाराष्ट्रामध्ये मराठी बोलावीच लागेल असं सरकार बोलतंय.
हम्म
आता एका माणसाने ट्विट करून जर चॅलेंज केलेलं आहे तर त्या चॅलेंजचं उत्तर सुद्धा मिळेल.
हम्म
केडिया त्याच्या बापाला सुद्धा मराठी बोलायला लावू आम्ही आता. म्हणजे जर आव्हानावरती उतरला असेल तर तो नाही त्याचा बाप सुद्धा मराठीत बोलेल आता.
नक्कीच चिलेजी, अतिशय गंभीर बाब आहे. म्हणजे एखादा उद्योजक हा महाराष्ट्रात राहतो, मुंबईत राहतो, इथून सगळा तो व्यापार करतो आणि तो इतक्या उद्धटपणे म्हणतो की मी मराठी शिकणारच नाही.
नाही, याचा विचार आता इतर मराठी जनतेने करायचा आहे की आपण सर्वांना आपली ओसरी दिली आणि त्या ओसरीवर बसून आता हे आपल्याला मांस दाखवणार असतील तर मग आपल्याला आपला इतिहास आठवावा लागेल ना. तो जर आपण आठवला नाही तर उद्या हे आपल्या छाताडावर नाचायला सुरुवात करतील.
नक्कीच चिलेजी, पुढची भूमिका तुमची काय असेल? तुम्ही काय आक्रमक पवित्रा घ्याल केडियांच्या विरोधात?
त्याने आता आव्हान केलंय ना, मी मगाशीच म्हटलं त्याने आव्हान केलंय तर त्याला नाही त्याच्या वडिलांना सुद्धा आता मराठीत बोलावं लागेल.
हो, चिलेजी, तुम्हाला काय वाटतं की सरकार कुठलीही कठोर भूमिका घेत नाही त्यामुळे अशा पद्धतीचे उद्योगपती मगरूरपणे विधानं करतात असं वाटतंय का?
हे सरकार गुजराती शासनाच्या डोक्याने चालतंय, त्याच्यामुळे गुजरात्यांचा हा जो आविर्भाव निर्माण झालेला आहे ना, यामुळे निर्माण झालेला आहे. भाजपा सरकार हे मराठी लोकांचं सरकार नाही, याच्यामध्ये फक्त मराठी आहेत परंतु त्यांचं डोकं गुजराती आहे. याचा विचार आता मराठी जनतेने करायचा आहे की आपण कोणाला निवडून दिलेलं आहे, कोण तिथे बसलेलं आहे. तुमची भाषा जे सांभाळू शकत नाहीत, तुमची संस्कृती जे सांभाळू शकत नाहीत, अशांना अजून किती वर्ष डोक्यावरती घ्यायचं आपण, याचा आपण आता विचार करणं खूप गरजेचं झालेलं आहे.
नक्कीच चिलेजी, धन्यवाद या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर सध्या आपल्यासोबत ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे जोडले गेलेले आहेत. सुषमाताई, एक उद्योगपती जो महाराष्ट्रात राहून हा सगळा उद्योग करतो, व्यापार करतो आणि तो अतिशय उद्धटपणे म्हणतो की मी मराठी शिकणार नाही, बोलणार नाही म्हणून.
मला असं वाटतं की त्यांनी कोणती भाषा शिकावी आणि कोणती शिकू नये हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्यांना त्याचं स्वातंत्र्य आहे आणि ते घटनेने दिलेलं स्वातंत्र्य आहे. परंतु आमच्या राज्यात राहून आमच्या राज्यातला हवा, पाणी, श्वास आणि सगळं घेऊन आमच्याच अस्मितेला नख लावण्याचा आणि हे उद्दामखोरी दाखवण्याचा जो प्रयत्न केला जातो याला उत्तर कुणी एका राजकीय नेत्याने देण्यापेक्षा त्यांचं प्रॉडक्ट घेणाऱ्या किंवा त्यांच्या व्यापाराशी संबंधित कुठलीही घडामोड करणाऱ्या प्रत्येक मराठी माणसाने त्याचा विचार करायला हवा. म्हणजे ज्या पद्धतीने भाजपाने नो बिंदी नो बिझनेसचा एक ट्रेंड चालवला तसा no Marathi no business, no Marathi no connection, no Marathi no cooperation असा ट्रेंड आता आम्हाला चालवावा लागेल.
सरकार आपली भाषा वाचवण्यामध्ये कुठेतरी कमी पडते असं वाटतंय का?
नाही, सरकार तर भाषा वाचवण्यात कमी पडतं, सरकार महाराष्ट्रातल्या लेकीबाळींना वाचवण्यात कमी पडतं, सरकार इथल्या शेतकऱ्यांना वाचवण्यात कमी पडतं. हे सरकार फक्त लोकांचे पक्ष फोडणे, कारण सरकार स्वतःचे नेते निर्माण करण्यात सुद्धा कमी पडतं.
त्यामुळे दुसऱ्यांकडून आयात करणे आणि दुसऱ्यांची पक्ष फोडणे याच्यापेक्षा सरकारकडे दुसरं काहीच काम नाहीये. त्यामुळे सरकार इतर कुठल्याही कल्याणकारी गोष्टींकडे लक्ष देऊ शकत नाही. आतापर्यंतच्या एकूण महाराष्ट्राच्या कारकिर्दीतलं सगळ्यात वर्स्ट गव्हर्नमेंट हे शिंदे फडणवीस गव्हर्नमेंट आहे.
सुषमाताई, आता तुमच्या ठाकरे पक्षाकडून काही पाऊल उचललं जाईल का या विरोधात?
निश्चितपणे उद्याच्या मेळाव्यात या सगळ्या संबंधाने नक्की आमची पुढची मराठीच्या संबंधाने वाटचाल काय असेल आणि आम्ही नेमक्या कोणत्या भूमिका घेऊन आमचा पुढचा कृती कार्यक्रम आखणार आहोत यावर आमचे नेते आम्हाला मार्गदर्शन करतील आणि त्याची नेमकी उद्घोषणा उद्याच्या मेळाव्यात होईल.
नक्की सुषमाताई, धन्यवाद या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर उद्योगपती sushil kedia यांचा आता एक ट्वीट समोर आलेला आहे. त्यामध्ये त्यांनी राज ठाकरेंनाच नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाला डिवचल्याचं पाहायला मिळतंय. 30 वर्ष मुंबईत राहून मराठी कळत नाही, मी मराठी शिकणार नाही असं अतिशय मगरुरीपणे केडिया म्हणतायत. सुशील केडियांचं हे ट्वीट सध्या व्हायरल झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता raj thackeray मनसे यावर नेमकी काय भूमिका घेते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. एखादा व्यावसायिक उद्योगपती महाराष्ट्रात राहून स्वतःचा व्यापार करतोय, उद्योग करतोय आणि तो मी मराठी शिकणार नाही असं अतिशय उद्धटपणे म्हणतोय. त्यामुळे सरकार सुद्धा यावर आता काय भूमिका घेते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. केडिया यांनी आपल्या ट्वीटमध्ये खरं तर raj thackeray यांना टॅग केलेलं आहे. त्यामुळे आता मनसे काय नेमकी भूमिका घेते याकडे सुद्धा सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. खरं तर गेल्या महिन्याभरापासून महाराष्ट्रात मराठी विरुद्ध हिंदी असा एक भाषिक वाद सध्या पाहायला मिळतोय. यावेळी सरकारला सुद्धा नमतं घ्यावं लागलं आणि पहिली ते चौथी पर्यंतचे जे काही GR काढण्यात आले होते ते दोन्ही GR सरकारला रद्द करावे लागले होते आणि त्यानंतर एक प्रकारे मुंबईतच नाही तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा भाषिक वाद पाहायला मिळतोय.
करायचं तर करून घ्या, उद्योजक वगैरे जे काही काय त्याच्यामध्ये इथून पुढे कानफटातच बसणार आणि कानाच्या खाली जाळच काढला जाईल.
आणि यामध्येच आता उद्योगपती sushil kedia यांनी राज ठाकरेंना डिवचणारं एक ट्विट केलं.
याच्या पलीकडे दुसरं उत्तर आमच्याकडे काही नाही आहे.
sushil kedia असं म्हटले की तुमच्या वागणुकीमुळे मला मराठी भाषा शिकायची नाहीये, तुमची ज्या पद्धतीची वागणूक आहे त्या वागणुकीमुळे मी निश्चय केला आणि मी प्रतिज्ञा घेतली असं म्हटलंय त्यांनी.
सुशील केडियाकडे मनसे किंवा आमच्या वागणुकीचा काही संबंधच आला नाही ना कधी. आम्ही एक तर काळा का गोरा हे माहित नाही, मला वाटतं तुमच्याच माध्यमातून आम्हाला त्याचं नाव कळतंय. त्यामुळे त्याला मराठी माणसाने कधी दुखवलंय किंवा आम्ही कधी दुखवलंय हा विषयच नाही आहे ना. तो कुठेतरी पेपर वाचतो, काहीतरी बघतो, काय झालेलं माहिती नसेल आणि अशा कमेंट जर कोण देत असतील तर निश्चितपणे आम्हाला त्याची उत्तर द्यायची असेल तर त्याला. आणि खरं सांगतो की उद्या 5 तारीख झाल्यानंतर निश्चितपणे केडियाचं काय करायचं हे आम्हाला विचार करावा लागेल.
ज्या पद्धतीनं त्यांना चॅलेंज दिलेला आहे, तुम्ही काय मनसेची ऍक्शन्स असणार आहे
कशाबद्दल
sushil kedia यांच्या बाबतीत?
<laughs> ऍक्शन अशी सांगितली जात नाही. त्याने त्याची ऍक्शन केली, आता आमची रिॲक्शन द्यायची पाहिजे तर आम्ही आमचं बघू काय करायचं ते, एवढं मात्र नसेल.
हिंदीत करूया का?
काय?
हिंदी नाही.
तर आता पुढे मनसेची नेमकी काय भूमिका असेल हे पाहावं लागेल. भूमिका सांगितली जात नाही, ती केली जाते असं आता मनसेच्या नेत्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या आता या सगळ्या प्रतिक्रियेकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे. उद्योगपती sushil kedia यांनी अतिशय मगरुरीपणे आणि उद्धटपणे विधान केलेलं आहे. मी 30 वर्ष मुंबईत आहे पण मी मराठी शिकणार नाही, मराठी बोलणार नाही अशा पद्धतीचं विधान त्यांनी केलंय. त्यांनी ट्विट केलंय, राज ठाकरेंना टॅग करत त्यांनी हे ट्विट केलंय. उद्योगपती sushil kedia यांनी राज ठाकरेंना डिवचणारं एक विधान केलेलं आहे. फक्त राज ठाकरेंनाच नाही तर प्रत्येक मराठी माणसांना डिवचणारं त्यांनी ट्विट केलेलं आहे. 30 वर्ष मुंबईत राहून मला मराठी कळत नाही, मी मराठी शिकणार नाही असं ते उद्धटपणे म्हणतात. त्यामुळे sushil kedia यांची एवढी हिंमत झालीच कशी असा प्रश्न आता प्रत्येक मराठी माणूस विचारतोय.